नमस्कार मित्रांनो, मी अमित आदेश चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपणाला tynor कंपनीची आपली गरम पाण्याची पिशवी कशा पद्धतीने असते ती मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. ती कशा पद्धतीने असते आणि त्याचा फायदा काय तुम्ही बघत असाल. बॉक्सवर चित्र दाखवलं आहे त्या पद्धतीने आहे. तुम्ही tynor कंपनीचा लोगोसुद्धा बघत आहात, त्याचे पूर्ण डिस्क्रिप्शन म्हणजे कुठे बनवले काय त्याचे अमाऊंटसुद्धा बघत आहात. पाचशे पंचेचाळीस रुपयाला फिक्स अमाऊंट असते, ती मला मी दुकानातून घेतलेली आहे मेडिकल शॉपमधून. तुम्ही बघत असाल, पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. ही वायर आहे मित्रांनो, बरीच मोठी वायर आहे, थ्री पिन वायर आहे. तुम्ही पूर्ण बघत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही वायर बरीच मोठी आहे बरं का मित्रांनो. त्याच्यानंतर ना आपण बघत असाल की ही पिशवी मी एका हातात मोबाईल धरलेला आहे त्यामुळे मी काढू शकत नाही आहे, तर मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. ही या पद्धतीने असते पिशवी मित्रांनो. याच्यामध्ये ह्या पिशवीमध्ये पाणी नसतं, जेल असतं. ही जेल पिशवी, पण याला गरम पाण्याची पिशवीच म्हणतात, शेकायची पिशवी. आपण जे मार्केटमध्ये बघतो ती वेगळ्यामध्ये असती, ती मोठी असती, पण ही इलेक्ट्रिक पिशवी आहे. दुसरी पिशवी असते ती हे ते असते गरम पाण्याची पिशवी, त्यामध्ये गरम पाणी टाकायचं असतं. हे आहे इंस्ट्रक्शन कार्ड मित्रांनो, आपण बघू शकता हे बरंच मोठं आहे इंस्ट्रक्शन कार्ड. हे याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली, इंग्लिशमधून माहिती आहे. ते एकदम छान पद्धतीने त्यांनी माहिती दिलेली की सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने प्लग त्यामध्ये टाकायचा, कशा पद्धतीने कॉर्ड जोडायची, सगळी माहिती आहे. हे त्याचं वॉरंटी कार्ड आहे, त्याचं हे इंस्ट्रक्शन कार्ड आहे आणि वायरसुद्धा बरीच मोठी मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एकदा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो दुसरी एक पिशवी असती ती तुम्हाला सांगितली आत्ता मी, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून आपण ते त्याचं झाकण पॅक करून ते शेकू शकतो. आणि ही इलेक्ट्रिक पाण्याची पिशवी आता मी तुम्हाला जोडून दाखवतो. हे या बाजूने स्क्रोल होतं साईडला, स्क्रोल झाल्यानंतर ते पिन बरोबर त्यामध्ये प्लग केली आणि जे दुसरी पिन आहे ते आपण प्लगमध्ये टाकली की त्या पद्धतीने आपण ते हे होतं मस्तपैकी. त्यामध्ये लाईट लागते, तुम्हाला दिसत आहे लाल लाईट आहे. मी तो चला तुम्हाला जोडून दाखवतो. वायरसुद्धा बरीच मोठी मित्रांनो. चला मी तुम्हाला प्लगपाशी डायरेक्ट येऊन दाखवलं, व्हिडिओ खूप मोठा होईल. तर या पद्धतीने आता मी प्लगचं बटन टाकते बघा मित्रांनो. एका हातात माझ्या मोबाईल असल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण मी तरी ट्राय केलेला आहे. बघा इथे लाईट लागलेली, एकदम नाही म्हणलं ना तरी मित्रांनो एक चार ते पाच मिनटामध्ये भरपूर गरम पाण्याची पिशवी तापते आणि हे कमीत कमी अर्धा तास तरी गरम पाण्याची पिशवी बघा फुगायला लागलेली आहे. इतकी तापते मित्रांनो की अर्धा तास तरी ह्याच्यातलं गरम पाणी म्हणजे गरम जेल जे आहे ते गरम पाण्यासारखं आहे असं राहतं आणि एकदम छान अशी पिशवी. फक्त मित्रांनो जे काय जे काय घ्यायचे याला टोकदार वस्तू कोणत्याही लावायची नाही, सुई लावायची नाही, पिन लावायची नाही, टोकदार वस्तू कोणतीही लावायची नाही, कात्री लावायची नाही, काही नाही. याची एक वर्षाची गॅरंटी असते मित्रांनो. एका वर्षात काही जरी झालं तरी आपण ही रिप्लेसमेंटला देऊ शकतो आणि त्या बदल्यात दुसरी नवीन पिशवी घेऊ शकतो. आपल्याला हवी असेल तर जवळच्या मेडिकल स्टोअरमध्ये ही उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आजच आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑल करायला विसरू नका. धन्यवाद.